राज्यपालानं म्हटलं म्हणते का रमेश खंडारे सारखा माणूस मुख्यमंत्री पाहिजे.
हां, ती चर्चा झाली मुंबई झाली चर्चा.
चर्चा झाली पण त्या नंबर काही सापडला नाही राज्यपालाले.
हां हां हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता कसं आहे, तोही गरीब माणूस राज्यपाल, ते अजून मोबाईल नसन अँड्रॉइड.
हां हां हम्म, हम्म.
आता म्हणे म्हणते मीच जातो बा आणाले, तर ती एस टीने येऊन राहिला म्हणते राज्यपाल तुलने आले.
हम्म. कोण त्याला त्याला सुरक्षा नाही झाले.
<clears throat> गरीब माणूस आहे तो, म्हणून तर त्याने तुला निवडलं. देशातला दुसरा गरीब तू, पहिला राज्यपाल.
हम्म. हम्म.
गरीब बा म्हणून रमेश खंडारे जर मुख्यमंत्री झाला त्या देशाचं भ- महाराष्ट्राचं भलं होईल बा, म्हणून एस टी येऊन झाला राज्यपाल.
नाही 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 भाऊ, मी त्या मी त्या विश्वास नाही करणार मी याच्यावर मी.
काहून
नाही, मला मी मी त्यांचं- मला पाहिजे सिक्युरिटी चांगली मजबूत.
म्हणजे सिक्युरिटी तुला काहून पाहिजे? म्हणजे लोक तुला दिसल्यावर खून ठेचते का तुला लोक?
नाही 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 नाही, तसं ते जमणार नाही रे. मी
त्या माग म्हणजे मारायला धावते बा लोक.
मी कोणा विश्वास पडत नाही. मला पद भेटत चालतं, नाही भेटत चालते मला पद.
तू भेता काय राजा?
मला बस सुरक्षा.
सुरक्षा लागणच नाही.
हा.
एवढा मोठा माणूस एस टी येऊन झाला तुला नाही आले तर
नाही, काही नको येऊ झाले, माझी सुरक्षा मला सांग, मी येतो.
असं आहे काय?
हा.
बरं आले समजा सुरक्षा दिली तर तू मुख्यमंत्री बनायला तयार आहे
हा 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 हा.
शंभर टक्के?
अरे,
पगार पगार नाही दिला तरी चालते?
कोण बघायला कोण नाही घेणार मी. माय माय कानून कायदे कडक बनणं माय. मला सुरक्षा नाही पाहिजे, मला सुरक्षा नाही पाहिजे मला. मी पाच भेकार नेतो का मी?
नाही, सुरक्षा देईन तुले, सुरक्षा देईन तुले, पगार नाही देणार.
हा. मग कारण
तुला काय गरज आहे पगाराची?
कारण काय?
देश सेवा.
नाही, मग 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 अशी तुझ्या शिवाय नाही पाहिजे मला. मग तुम्ही मी भारताच्या जनता भारताच्या जनतेची सुरक्षाही करू, मला पगार बी नाही घेऊ, कानून कायदे मी बनवू.
हा हा हा.
मला गरज नाही अशा गोष्टीची. जो कानून कायदे पण सुरक्षा त्याच्या मागे लागा तुम्ही.